आज या ठिकाणी कराड नगरपालिकेच्या जे नवीन योजना व इतर विविध विकास कामं आज या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमचे बंधुतुल्य मित्र शरद कनसे या पक्षाच्या अनुषंगानं आज हा निधी या ठिकाणी शहराला प्राप्त झाला. त्या संदर्भामध्ये ज्या ज्या योजना या ठिकाणी विकास कामं मंजूर झाली त्यांचं सादरीकरण व लोकांशी असणारा संवाद साधण्यासाठी नेमक्या ह्या योजना काय आहेत हे लोकांच्यापर्यंत समजण्यासाठी आज या कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं होतं. <clears throat> नेमक्या कुठलंही विकास काम होत असताना सर्वसामान्य माणसांचा लोकसहभाग हा अत्यंत महत्त्वाचा असतो. लोकसहभागाशिवाय कोणतंही विकास काम किंवा कोणतंही मोठं काम होत नसतं. जेवढा लोकांचा लोकसहभाग असेल तर त्याला यशस्वीता त्या योजनेला हे खूप अतिशय चांगल्या प्रमाणावर असते. त्यासाठी ह्या लोकसभा लोकसहभाग आणि लोकांना ही योजना समजण्यासाठी <clears throat> या योजनेचं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याबरोबर लोकांनी जो या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल सर्व या नागरिकांचा या ठिकाणी मी आभार मानतो. ही कामं म्हणजे माझं केलेलं मी कर्तव्य असं समजतो आणि हे कर्तव्यापर्यंत माझी इथून पुढं मी असेल, माझे सगळे नगरसेवक, सगळे सहकारी कार्यकर्ते, आमची आमची कर कर्तव्यपर्यंत जोपर्यंत विकासाचा अंतिम शेवट येत नाही तोपर्यंत कायमस्वरूपी चालू राहील अशी मी आशा आशा व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी कराडकरांनी जो माझा सत्कार केला, हा सत्कार म्हणजे माझ्यासाठी पाठीवर दिली शाबासकीची थाप आहे असं या ठिकाणी मानतो. असंच या ठिकाणी कराडकरांनी माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, आमच्या सर्वांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि केलेल्या सत्काराबद्दल या ठिकाणी सर्वांचे मी हार्दिक आभार मानतो.